ओम शांती. आज मुरलीची तारीख आहे आठ दोन दोन हजार पंचवीस. आज बाबा आपल्याला सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही परमात्मा पित्याच्या रास्ता दाखवणारे खरे खरे खुदाई खिदमतगार आहात. ज्याप्रमाणे मिलिटरीमध्ये कमांडर असतात आणि ते सर्वांना दिशा देतात, गाईड करतात, तसे तुम्ही सर्वांना दिशा दाखवणारे कमांडर आहात. बाबा म्हणतात की दुनियामध्ये प्रत्येक व्यक्ती आत्मिक शांती, मनाची शांती याचा रास्ता शोधत आहे. परंतु बाबांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की शांती हा तुमच्या आत्म्याचा स्वधर्म आहे. शांतीधाम हे तुमच्या आत्म्याचं राहण्याचं निवासस्थान आहे आणि शांतीचा दाता हा तुमच्या सर्व आत्म्यांचा पिता आहे. शांती हा माझा स्वधर्म आहे. तर शांती शोधायची कशासाठी? तर शांतीचा स्वधर्म जागृत करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला हा स्वधर्माची आठवण करून द्यावी लागणार आहे. बाबा म्हणतात की मुलांनो, सत्युगामध्ये सुख, शांती, पवित्रता सर्व काही होतं. कलियुगामध्ये ह्या सर्व गोष्टींचा आभास म्हणजे त्रुटी भासत आहे आणि आता आपल्या सर्व मुलांना सुख शांतीचा मार्ग दाखवण्यासाठी बाबांनी आपल्याला सॅल्वेशन आर्मी म्हणून निवडलेलं आहे. दुनियामध्ये खूप लोकांचा हा भ्रम आहे की मनुष्य या स्थानावरनं गेल्यानंतर म्हणजेच मृत्यू झाल्यानंतर तो चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये फिरतो. पण बाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एक मनुष्य आत्मा जास्तीत जास्त चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी जन्म घेते आणि कमीत कमी फक्त एक सुद्धा जन्म घेऊ शकते. प्रत्येक आत्म्याचा पुनर्जन्म हा त्याच्या कर्मावर आधारलेला असतो. जसं कर्म तसंच फळ. तसं ह्या जन्मामध्ये जसं कर्म आहे तसं पुढच्या जन्मामध्ये त्याला त्या रीतीने प्रारब्ध मिळत असतं. बाबा आपल्याला आठवण करून देत असतात, मुलांना तुम्ही रोज शिकता, तुम्हाला इतरांना सुद्धा शिकवायचं आहे. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की कसं शिकवायचं, पण बाबा सांगतात की तुमच्या कर्मामधून, तुमच्या चाल चलन व्यवहारामधून तुम्ही बाबा काय शिकवतात हे शिकवू शकता, कारण तुम्ही खुदाई खिदमतगार आहात ना. तर बाबा आपल्याचद्वारे सृष्टीतल्या प्रत्येक मनुष्यात्म्यांना हे ज्ञान देऊ इच्छितात, म्हणजे संदेश देऊ इच्छितात. बाबा म्हणतात तुम्हाला भाषण नाही करता आलं तरी काय झालं, भाषण करणारा आणि कर्मणा सेवा करत असताना कर्मणा सेवा करत असलेला बच्चा हा जेव्हा बाबांच्या यादमध्ये मग्न राहून कर्म करतो तेव्हा जरूर इतरांना बाबांची आठवण येत असते. म्हणजे आपण भाषण करण्याबरोबर व्यक्तीबरोबर कर्मणा सेवा करणारा सुद्धा तेवढे मार्क घेऊ शकतो. बाबा सांगतात की हे शरीर पाच तत्वांचं बनलेलं आहे आणि तुम्हाला तर पाच तत्वांच्या पलीकडे जायचं आहे, म्हणून तुम्हाला ह्या शरीराबरोबर कोणताही लगाव ठेवायचा नाहीये, कोणताही विकर्म तुमच्याकडनं होता कामा नये. आणि बाबा सांगतात एक शरीर सोडून आत्मा दुसऱ्या शरीराला धारण करते, म्हणून तुम्हाला कोणतीही चिंता, दुःख, शोक करण्याची आवश्यकता नाही. आता समयानुसार आपल्या सर्वांना मोहजीत बनणं खूप खूप गरजेचं आहे आणि संपूर्ण आहुती देणं म्हणजेच बुद्धीचा संपूर्ण समर्पण भाव निर्माण करणं ही आपल्या संकल्पामध्ये दृढता असणं गरजेचं आहे. असं मराठीत सुद्धा म्हटलं जातं, धर्म परिये धर्म ना छोडिये. आपल्याला आदी सनातन देवी देवता धर्म स्थापन करण्यासाठी आपला प्राण सोडावा लागला तरी चालेल, परंतु आपण बाबांनी दिलेली आपल्याला ज्या धारणा आहेत त्या मात्र कधीही सोडता कामा नये. जर ह्या विश्वामध्ये रिअल डायमंडसारखं जर आपल्याला चमकायचं असेल तर आपल्यामध्ये रुहानियत हे आणणं गरजेचं आहे. ओम शांती.